नमस्कार, माझं नाव राजेश माटे. माझं गाव जे आहे माणगाव, रायगड जिल्हा. हे आपण हे सगळं जे हे जे जे प्रोडक्ट जे आहे ते गाईचे जे पाच गव्य जे आहेत त्याच्यामध्ये गोमूत्र, शेण, दूध, दही आणि तूप ह्या सग पाचही गव्यापासून आपण ह्या सगळे प्रोडक्ट्स बनवलेले आहेत. आणि पूर्वी ॲलोपॅथी यायच्या अगोदर आपल्याकडे सगळं हे गाई तुपापासून सगळे आपले औषधं करत होतो. शिवाजी महाराजांनी जेवढे लढाई लढल्या तेव्हा कुठे ॲलोपॅथीचे औषधं नव्हती. ही सगळी औषधं आपण वापरून ह्याच्यापासूनच आपण समृद्धी मिळवत होतो. तर हे सगळे प्रोडक्ट आपण इथे बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पहिले स्टार्ट करूया दंतमंजन. गाईच्या गौऱ्या जाळून त्याचे अग्निहोत्र करून त्याच्यामध्ये जेव्हा आपण आहुती देतो तर आहुती देताना मात्र तूप आणि अखंड तांदूळ तो हे केल्यानंतर हा जो भस्म होतो ह्या भस्मामध्ये ऑक्सिजन जास्त प्रमाण वाढतं. त्या प्रमाणामध्ये अजून आपल्याकडे तूप त्याच्यामध्ये जे टाकून आणि किचनमधले सगळे जे इन्ग्रेडियंट्स वापरून हा दंतमंजन बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये एक ॲडव्हान्टेज एक आहे की हा जसा आपण जेव्हा लावतो तर आपला सलायवा ग्लँड ॲक्टिवेट होतो, म्हणजे त्याच्यामध्ये ॲक्टिवेशन जास्त वाढतं, ड्रायनेस होत नाही. आणि आपण जे वापरतो त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी जाऊन बरं. हा दुसरा हा दुसरा जो आहे हा ॲक्टिवेटेड चारकोल आहे, म्हणजे हा काळा काही केलेला आहे, ह्याच्यामध्ये ऑक्सिजन कमी आहे. सो ह्याच्यात विदाऊट ऑक्सिजन आणि लेस ऑक्सिजन, विथ ऑक्सिजन असे दोन आहेत, म्हणजे ब्लॅक आणि ग्रे. त्याच्यानंतर हे आपल्याकडे शेणापासून बनवलेलं अँटी रेडिएशन रिंग. जसं आपण मोबाईल वापरतो तर मोबाईलमध्ये रेडिएशन खूप असतं. जसं आपण हे ह्याला टच केलं आणि आपण हँडल केलं तर ह्याच्यामध्ये रेडिएशन आपल्याला पूर्ण एफेक्ट होऊन जातं, एलिमिनेट करतं. तसेच अँटी रेडिएशन चिप जर मोबाईलमध्ये जर आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला जो पास होतो हे आपल्या मोबाईलमध्ये फक्त हे जे आहे असं मोबाईल धरलं आणि हा अँटी रेडिएशन चिप ह्याला लावला आणि पूर्ण कवर लावलं तर it reduces sixty three percent of your radiation. तर नंतर तो हा जो करून आपला पूर्ण रेडिएशन हा करून आपल्याला त्रास कमी होतो. त्याच्यानंतर ह्या जपमाळा आहेत आपल्याकडे. ह्या ज्या सगळ्या ज्या जपमाळा आहेत आपण जप करतो ह्यासुद्धा शेणाने केलेल्या आहेत. फक्त प्युअर शेण आणि गोमूत्र त्याच्यापासून घरामध्येच बनवलेली ही जपमाळा आहे. एकशे आठ मणी आहेत ह्याच्यामध्ये, ह्या जपमाळा आहेत. त्याच्यानंतर आपण आपण गाईचे जे पाच गव्य आहेत ह्याला नस्य म्हणतो आपण. तर नस्य जे आहे तर पुन्हा पाच गव्य वापरून हे केलेलं आहे. आपले खांद्याच्या वरचे ई एन टीचे जेवढे प्रॉब्लेम आहेत ते ह्याचे सॉल्व होतात. जसं घोरणे आहे, जसं आपल्याला आपण झोप येत नाही किंवा डोकं दुखतं आहे, अर्धशिशी आहे, हे सगळे ह्याच्यावर तुम्ही बरे करू शकता.
हां, हा जो आहे हे पहिले हे सांगतो, त्याच्यानंतर हे सांगतो. हा जो ह्याला अमृतधारा म्हणतात. अमृतधारा जे आहे हे जे आपले तुमचं पुन्हा डोकं दुखणं, ताप येणं, कणकणी येणं, हे तू किंवा मुकमार लागला असेल तर त्याच्याला हे रोल ऑन करून हे तुम्ही जिथे पाहिजे तिथे लावू शकता, मुकामार जिथे आहे. आणि त्याच्याही हायर व्हर्जन जे ड्रीप फॉर्ममध्ये जे आहे ते हा जो आहे हा केलेला आहे. ह्या बूंद फॉर्ममध्ये केलेला आहे आपण. जसं गाई जसे एक कप घेतलं, कपमध्ये एक बूंद ह्याच्यामध्ये टाकलं, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि ते प्यायचं. सो जरी कणकणी असेल, ताप असेल तर लगेच तुम्हाला ते forty five minutes, four fifty मिनिट्समध्ये तुम्हाला बरं होईल. आणि हे एस ओ एस आहे, जसं जसं तुम्हाला आजार होईल ते ते तेव्हा तेव्हा तुम्ही हे टाकून पिऊ शकता. हे साबण केलेलं आहे, उठ उठण्याचं साबण आहे. जे आपण उठण्याचं जे आहे तसे हे उठण्याचं साबण आहे. एकदम नॅचरल पद्धतीने केलेल्या गोष्टी आहेत त्या. पुन्हा हे अँटीसेप्टिक स्प्रे आहे. याच्यामध्ये गाईचं गोमूत्र आहे, हळद आहे आणि झेंडूचे फुलं आहेत. हे तिन्ही जे आहेत ते अँटीसेप्टिक त्याच्यामध्ये प्रॉपर्टीज आहेत. हे कुठे वण जर कट झालं, लागलं, रक्त आलं तर हे स्प्रे करायचं, चार पाच दिवसामध्ये तुमचं ते हिलिंग होणार आहे. तर हे हिलिंग प्रोसेससाठी हे काम करते. हे टॉनिक आहे, हर्बल टॉनिक्स आहेत हे सगळे. हे सगळे होममेड आहेत.
हे हा हेअरसाठी आहे.
हां, हेअर हेअर हेअरसाठी हेअर टॉनिक आहे त्याच्यामध्ये. तर हे एक आहे. अजून एक याच्यामध्ये एक राहिलेलं आहे. हा जेव्हा हा जो कट आहे हा ह्याच्यामध्ये मलम फॉर्ममध्ये आहे. हा जो आपण जो कट जो स्प्रे मारलेला आहे तो स्प्रेच्या अगेन्स्ट अजून जर डीप वुंड असेल, जास्तीत जास्त कट झाला आहे आणि गँग्रीनपर्यंत जेव्हा कट होतो तर हे जेव्हा मलम लावल्यानंतर ते सगळं लवकर बरं होऊन जातं. तर दिस is the best. हे जरा हार्श आहे, ठाक आहे, पण हे खूप चांगलं औषध आहे. आणि अजून आपण आता ह्या ह्याच्यापासून गाईचं गोमूत्र घेणं प्रत्येकाला जमत नाही, कारण फ्रेश गोमूत्र मिळत नाही, गाई आपण पाळत नाही. तर हे त्याच्यापासून अर्क केले, गोमूत्रापासून अर्क केलं की याची शेल्फ लाईफ वाढते, जसं पाहिजे तेव्हा पण आपण यूज करू शकतो. त्याच्यासाठी मग तुम्हाला गाय पाळायची गरज नाही. आणि ह्या सगळे जसं जसं आपण प्रोडक्ट वा वापरू तर ऑटोमॅटिकली आपण गाय पाळू. गाय तुम्ही तुमच्या गोट्यातच पाहिजे असं काही नाही, तर हे सगळं जसं वाढवू तर ऑटोमॅटिकली जो तो आहे तो गाय बरोबर पाळणार. नमस्कार. हे देशी गाईचं, आपल्या देशी गोवंशाचं कोकण गिड्डाचं दुधापासून केलेलं हे तूप आहे. ह्याला वेदिक म्हणायचं, म्हणजे त्या सिस्टम पूर्ण गाईचं जे दूध घेतलेलं आहे त्याचं दही केलेलं आहे गरम करून, आणि त्या दह्यापासून आपण हे तूप काढलेलं आहे. ह्याला वेदिक तूप म्हणायचं. हे पूर्ण औषधी तूप आहे. आणि त्याच तुपापासून हे वेगवेगळे औषधं, बेसन लाडू जे आहे, नाचणी नाचणी लाडू आहे, हे गहू लाडू आहे, हे मेथीचे लाडू आहेत, असे विविध ते असे लाडू आपण करून हे सगळे वेगवेगळे प्रोडक्ट बनवतो. आपल्याकडे जेवढे नॅश जे अँसेस्ट्रल विजडम म्हणजे आपले पूर्वज जेवढे हे सगळे जे चहा नाही प्यायचे ते चहा न पिता सगळे जे काढे बनवायचे, ते चूर्ण करायचे, अशी जी आपल्याकडे जी श्रब श्रब्स आहेत ते बनवून त्याच्यामध्ये हे सगळं त्याचा हे करून कस करून हा त्याचा चूर्ण बनवलेला आहे. आणि हे चूर्ण बघून जे सांधेदुखी होते त्याला लगेच लगेच तुम्हाला आराम मिळतो. त्याच्यापाशी हे ह्याचे पण तसंच आहे. हा जो आपल्याकडे पूर्वी चहा नव्हता, इंग्रजांनी आपल्याला चहा दिला, तो गिफ्ट त्यांनी दिलेला आहे. तर आपले पूर्वज जे पद्धतीने जे जसं तुळस होती, आंब्याचा आहे पाला, हे सगळ्याचा काढा करायचा, तसंच आम्ही हे बनवून ह्याचे काढे केलेले आहेत.
ओके.
हे जे अमृतधारा जे आहे, अमृतधाराचं व्हर्जन हे हे बाम केलेलं आहे, गो बाम. ह्या गो बाममध्ये त्याचं बेस जे आहे ते देशी गाईचं तूप आहे, त्याच्यामध्ये अमृतधारा जे आहे आणि जेवढं जस जसं जसं आहे जसं आपल्याला समजा दुखत असेल, त्रास होत असेल तर हे बामसारखं लावा.
ओके.
हे सगळे प्रोडक्ट्स जे आपण बनवलेले आहेत हे तुम्हाला कुरिअरद्वारा, पोस्टलद्वारा हे मिळू शकते. ह्याचे सगळे जे जे काय कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत आणि you can ह्याच्या पण आमचा जो जे चॅनल दिलेला आहे त्याला तुम्ही फॉलो करू शकता. इंस्टाग्राम दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट्स आम्ही दिलेले आहेत.
ओके, हा पण आहे ना.
अजून कोणाला काय ह्याच्याबद्दल शिकायचं असेल तर आमच्याकडे आम्ही ह्याचं प्रशिक्षण ठेवतो. कधी पण येऊन आमच्या तुम्ही गो म्हणजे आमची गोशाळा व्हिजिट करून ह्याच्याबद्दल तुम्ही शिकू शकता. आभारी. Thank you.